नमस्कार, मी abhijit karande. Mumbai Tak च्या सेंटर पॉईंट या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे, पण ती काल्पनिक नाही आहे, गोष्ट खरीखुरी आहे. महाराष्ट्रामध्ये धुळे नावाचा एक जिल्हा आहे आणि त्या धुळे नावाच्या जिल्ह्यामध्ये तिथे एक शासकीय विश्रामगृह आहे ज्याचं नाव आहे गुलमोहर. गेल्या आठवड्यामध्ये या गुलमोहरमध्येच ही गोष्ट घडलेली आहे. या गुलमोहरमध्ये बऱ्याचशा रूम आहेत, पण 102 क्रमांकाची रूम फार खास आहे. त्याचं कारण असं होतं की गेल्या आठवड्यामध्ये ही 102 क्रमांकाची रूम kishor patil या व्यक्तीनं बुक केलेली होती 15 तारखेपासून. कारण काय होतं तर धुळ्याला राज्य सरकारच्या विधिमंडळाची अंदाज समिती जी आहे ती भेट देणार होती. आता kishor patil हे त्या अंदाज समितीचे प्रमुख जे आहेत arjun khotkar यांचे PA आहेत, म्हणजे सरकारी PA. आता किशोर पाटलांनी ही रूम बुक केल्यामुळे ती त्यांच्या ताब्यात होती. अंदाज समिती आली, पण अंदाज समिती काही शासकीय विश्रामगृहामध्ये थांबली नाही. अंदाज समिती थांबली एका भाजपच्या नेत्याच्या हॉटेलवरती. अर्थात 11 आमदार होते आणि आमदारांना अशा पद्धतीने हॉटेलवर थांबणं ही काही फार मोठी किंवा कठीण गोष्ट आहे असं नाही आहे. पण मग अडचण कुठे आली किंवा गोष्ट सुरू कुठे झाली, तर गोष्ट सुरू झाली अनिल गोटे जे आहेत, जे आता शिवसेनेचे नेते आहेत आणि आमदार होते आधी बरीच वर्ष, त्या अनिल गोटेंनी एक तक्रार केली. तक्रार काय होती तर गुलमोहर नावाच्या विश्रामगृहामधल्या 102 क्रमांकाच्या खोलीमध्ये करोडो रुपये आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं की 5 ते 10 कोटी रुपये तिथे जमा करून ठेवलेले आहेत आणि ते पैसे हे किशोर पाटीलने वसूल केलेले आहेत वेगवेगळ्या कंत्राटदाराकडून, अधिकाऱ्यांकडून. आणि त्याचं कारण काय आहे तर अंदाज समितीनं आपल्यावरती अपरोक्ष ताशेरे मारू नयेत किंवा कडक ताशेरे मारू नयेत किंवा त्यामुळे त्यांचं नुकसान होऊ नये यासाठी ही वसुली करण्यात आली होती असा त्यांचा आरोप होता. आता अनिल गोटे हे तशी आपल्याला कल्पना आहे महाराष्ट्रातल्या नेत्यांना की ते आधी पत्रकार होते, गोष्टी वेल्हाळ आहेत. मग त्यांनी एक मोठा एक फोन केला अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना. मग पोलीस अधिकाऱ्यांनी तिथे जाऊन तपासणी करण्याची गरज होती, पण पोलीस काही पोचत नाहीत म्हणल्यानंतर स्वतः अनिल गोटेच त्या विश्रामगृहामध्ये पोहोचले. अनिल गोटे विश्रामगृहामध्ये पोहोचले. गुलमोहरमध्ये गेल्यानंतर ते 102 क्रमांकाच्या रूमच्या बाहेर उभे राहिले. तिथं पोलीस येत नाहीत असं बघितल्यानंतर गोटेंनी काय केलं, त्यांनी स्वतःच एक कुलूप घेतलं आणि ते कुलूप बाहेरून त्या रूमला लावून टाकलं, म्हणजे दुसरं कोणी येऊन तिथं दुसरं कुठलं कुलूप काढू नये म्हणून. आणि त्याच्या बाहेर एक खुर्ची टाकली आणि त्या खुर्चीमध्ये ते निवांत बसले आणि मग माध्यमांना याची माहिती मिळाली. आता माध्यमांना माहिती मिळाल्यानंतर आणि अशा पद्धतीचा इतका गंभीर आरोप असल्यानंतर प्रकरण तापलं. अर्थात पोलीस आले उशिरा, पोलीस रात्री 10-11 नंतर आले. मग त्यांनी आल्यानंतर ज्यावेळेला गोटेंचा आरोप होता की तिथे पैसे, त्याला पोलीस येत नव्हते, पण ज्याला पोलीस आले त्याच वेळेला ते गॅस कटर, पैसे मोजण्याचं मशीन बिशीन सगळं सोबतच घेऊन आले. त्यामुळे गोटेंचा असा प्रश्न होता की पोलिसांना आधीच कसं काय माहिती होतं की त्या रूममध्ये पैसे आहेत.
त्यामुळं मोठं इंटरेस्टिंग प्रकरण घडलं. मग पोलिसांनी काय केलं, गॅस कटरने ते कुलूप कापलं, दरवाजा उघडला, आत गेले तर एका बॅगेमध्ये 1 कोटी 84 लाख रुपये मिळाले. आता 500, 200, 2000च्या नोटांच्या थप्प्या मिळाल्यानंतर मोजायला उशीर तर लागणार. शेवटी तिथं अधिकारी आले, पोलीस आल्यानंतर त्यांनी मशीन आणलं पैसे मोजायचं आणि पैसे मोजायला सुरुवात केली. पैसे मोजून संपले पहाटे. आता गंमत सुरू होते ती इथून. गंमत काय आहे की अशा पद्धतीनं बेनामी पैसे सापडणं किंवा अशा पद्धतीनं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम सापडल्यानंतर स्वाभाविक काय होईल, तर ज्याने ती रूम ताब्यात घेतली होती त्या किशोर पाटीलकडे चौकशी होईल आणि पोलीस त्याच्यावरती गुन्हा दाखल करतील. पण हा kishor patil झाला गायब. आता हा kishor patil गायब झाल्यामुळं पोलिसांना त्याच्या शोधासाठी पथकं रवाना करावी लागली. आता पोलीस त्याचा शोध घेत होते तोपर्यंत इकडे ही रक्कम मोजून झाली होती आणि गहजब माजला होता. मग सकाळी सकाळी ती जी काही अंदाज समिती होती, नेतृत्व कोणाचं तर arjun khotkar यांचं. arjun khotkar कोण तर शिवसेनेच्या शिंदे पक्षाचे आमदार, म्हणजे आमदार असलेले arjun khotkar तिकडे नंदुरबारला गेले. अंदाज समिती पाहणी करायला, अधिकाऱ्यांनी काम काय केलंय, नेमकं नीट केलंय की नाही, सरकारच्या योजना नीट पोहोचल्यात का नाही, नीट दर्जा आहे की नाही कामाचा, हे पाहणी करायला गेले. पाहणी करायला गेले तिथं पत्रकारांनी त्यांना गाठलं. ते म्हणाले या प्रकरणाशी त्यांचा काहीही संबंध नाही आणि ती रूम सुद्धा किशोर पाटीलनं ताब्यात घेतलेली नव्हती. म्हणजे त्यांनी ते सगळं प्रकरण झटकून टाकलं. किशोर पाटीलने बहुधा हे बघितलं असेल टीव्हीवर, kishor patil झाला गायब. ॲक्च्युली ज्या व्यक्तीच्या रूममध्ये पैसे सापडलेत आणि जी व्यक्ती आमदार आणि त्याही पलीकडे विधिमंडळाच्या अंदाज समितीचे प्रमुख असलेल्या अर्जुन खोतकरांची PA, त्यांनी काय करायला पाहिजे, जी रूम त्यांच्या ताब्यात होती त्यात पैसे सापडले, त्यांनी थेट पोलिसांकडे यायला पाहिजे होतं. तसं झालं नाही. kishor patil गायब झाले. गायब झाल्यामुळे संशय बळावला आणि मग हे 1 कोटी 84 लाख रुपये कुणाचे याची चर्चा राज्यभर सुरू झाली. आता मुद्दा असा आहे की ज्या वेळेला बरं kishor patil हे प्रकरण फार इंटरेस्टिंग आहे बरं का. त्याचं कारण असं आहे की kishor patil हे काही आत्ताच नवीन नवीन ओळख झाली आहे, त्यांना सरकारनं अर्जुन खोतकरांकडे PA म्हणून दिलंय असं नाहीये. kishor patil हे राज्य सरकारचे कर्मचारी आहेत आणि तेही 18 ते 20 वर्षांपासून. kishor patil सध्या प्रतिनियुक्तीवरती अर्जुन खोतकरांचं PA म्हणून काम बघतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2016 ते 19 म्हणजे ज्या वेळेला शिवसेना अखंड होती उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये आणि devendra fadnavis मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये arjun khotkar 3 वर्ष मंत्री होते. त्याही वेळेला kishor patil हे अर्जुन खोतकरांचे PA होते. म्हणजे अर्जुन खोतकरांची आणि त्यांची सलगी नवी नाही एवढंच सांगण्याचा हा प्रयत्न. विधान भवनात ते सहाय्यक पदावरती काम करतात, प्रतिनियुक्तीवर अर्जुन खोतकर यांच्याकडे आहेत. आणि मग अशा असलेल्या म्हणजे एकमेकांना ते नीटसे ओळखत असलेले होते, म्हणजे PA आणि आमदार एकमेकांना नीट ओळखून आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि यापूर्वी सुद्धा जेव्हा arjun khotkar अंदाज समितीचे अध्यक्ष होते, त्याही वेळेला kishor patil त्यांचे PA म्हणून काम बघत होते. त्यामुळे अंदाज समिती नेमकं काय काय करते याचा त्यांना नीटपणे अंदाज होता किशोर पाटलांना. आता तुम्ही म्हणाल मग याचं काय पुढे, तर मुद्दा असा होता की गोटेंनी तक्रार केल्यानंतर आणि हा पैसा जो आहे तो वसूल केला गेला असा आरोप केल्यानंतर लोकांना प्रश्न पडला की ही अंदाज समिती नेमकं काय करते, ही अशी कुठली समिती आहे की ज्याला हे सगळे अधिकारी कंत्राटदार वगैरे इतकं घाबरतात. तर मुद्दा असा आहे की अंदाज समिती काय करते बघा. अंदाज समिती अंदाजपत्रकाची तपासणी करते, म्हणजे बजेटची. सरकारनं सादर केलेल्या वार्षिक अर्थसंकल्पातील खर्चाच्या प्रस्तावाचं तपशीलवार विश्लेषण करते आणि विविध विभागांना निधी वाटप योग्य आहे की नाही याची तपासणी करते. आता त्याच्या पुढचं काम खूप महत्त्वाचं आहे, लक्ष देऊन ऐका. खर्चाच्या कार्यक्षमतेचं मूल्यमापन करते, सरकारी खर्चाची कार्यक्षमता आणि काटकसर तपासते, निधीचा योग्य वापर होतोय की नाही याची खात्री करते. आता हे कुठं जाऊन करते? थेट फील्डवरती, म्हणजे महापालिका असतील, झेडपी असतील, पंचायत समिती असतील, तहसीलदार असतील, यांनी ज्या काही योजना सरकार करतं किंवा जी काही कामं सरकार करतं, ज्या योजना खालीपर्यंत पोहोचवतं, जो निधी खालीपर्यंत देतो, जो विकास कामं खालीपर्यंत जातात, त्याच्यामध्ये नीट काटकसर होते की नाही, त्याच्यामध्ये नीटपणे निधी वापरला जातोय की नाही, कामाचा दर्जा नीट आहे का नाही, हे सगळे ही अंदाज समिती करते. धोरणांचे परिणाम तपासते, सरकारच्या योजनांवर होणारा खर्च आणि त्याचा प्रत्यक्ष परिणाम काय आहे ते तपासते. म्हणजे कामं नीट होत आहेत का, पूर्णत्वाला जात आहेत का, की मध्येच थांबतायत, की कुणी पैसे घेऊन गायब होतंय, की कुठला कंत्राटदार अडून बसलेला आहे, असं सगळं तपासते. आणि महत्त्वाचं म्हणजे अहवाल सादर करते, ज्यावर चर्चा होते आणि सरकारला मार्गदर्शन मिळतं. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की समजा एखाद्या पालिकेच्या आयुक्तानं, समजा एखाद्या झेडपीच्या सीईओनी, समजा एखाद्या गटविकास अधिकाऱ्यांनी किंवा इतरांनी ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये सरकारचा पैसा खर्च करण्याची अधिकार आहेत त्याचे, तर त्या सगळ्यांना एका प्रकारे अंकुश किंवा त्या सगळ्यांचा अंकुश या समितीच्या ताब्यात आहे. त्यामुळं मुद्दा असा झाला की हा पैसा जो आहे हा पैसा त्या कंत्राटदार अधिकाऱ्यांकडून तर वसूल करण्यात आलेला नाहीये ना, असा प्रश्न विचारला जाऊ लागला. आणि मुद्दा इथंच सुरू झाला की ही जी समिती आहे त्या समितीकडं इतकं महत्त्वाचं काम असताना मग हा पैसा कशासाठी गोळा करण्यात आला होता? आता मुख्य कॅरेक्टर कोण आहे? arjun khotkar. सह अभिनेते कोण आहेत? kishor patil. मग हे kishor patil जे गायब झाले ते कधी सापडले? तर बघा, 1 कोटी 84 लाख आढळून आल्यानंतर kishor patil थेट दुसऱ्या दिवशी अवतरले. दुसऱ्या दिवशी रात्री संध्याकाळी अवतरले पोलिसांसमोर आणि तिथं ते पोलीस अधिकाऱ्यांसमोर हजर झाले आणि त्यांनी जे काही त्यांचं म्हणणं होतं ते मांडण्याचा तिथं प्रयत्न केला. पण तोपर्यंत राज्य सरकारनं kishor patil यांना निलंबित केलं. आता दोन मुद्दे याच्यातून उपस्थित होतात. जर kishor patil यांची रूम ती नव्हती, त्यांनी ताब्यात घेतलेली नव्हती, जे की ते खोटं बोलतात कारण की त्याची रिसीट जी आहे ती रिसीट तिथे सापडलेली आहे. आम्ही तुम्हाला गेल्या कार्यक्रमामध्ये पण ती रिसीट दाखवली की त्यांच्या नावावरती रूम होती. तर मग हे kishor patil हे जे काही महोदय आहेत हे गायब का झाले? काय कारण होतं त्यांनी गायब होण्याचं? त्यांनी आधीच पोलिसांकडे येऊन सरेंडर होऊन सगळ्या गोष्टी का नाही सांगितले की याच्याशी माझा संबंध नाही, कोण कोणी पैसे आणून ठेवले मला माहीत नाही? ते काही त्यांनी केलं नाही, ते गायब झाले. मुद्दा असा आहे की याच्यामुळे संशय बळावला. आता सुरू झाले प्रश्न.
की बाबा ही जर रूम Kishor Patil यांनी बुक केली होती तर त्यात पैसे कुठून आले? सर्वात महत्त्वाचा प्रश्न. Kishor पाटलांच्या नावावर रूम आहे, म्हणजे ज्याचं घर आहे त्याच्या घरामध्ये जर उद्या काय 10-5 कोटी सापडले तर त्यालाच आधी विचारलं जाईल ना. आणि जर तो त्या घरात राहतोय तर त्याला माहिती पाहिजे ना की आपल्या घरात कोण आलं, कोणी पैसे ठेवले, कोण कुठे गेलं. तर एवढाच मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा की जर या पैशांचा Kishor पाटीलशी काही संबंध नाही तर ते महोदय पोलिसांसमोर हजर होण्याऐवजी गायब का झाले? मुद्दा असा आहे की रस्त्यावर एखादं पाकिट जरी सापडलं पैशांचं तरी प्रामाणिकपणे लोक जाऊन पोलीस स्टेशनला ते देतात. मोबाईल हरवला असेल, एखाद्याने फोन केला तरी तो मोबाईल देऊन पोलीस स्टेशनला देतात आणि मग त्या मोबाईलचं वाटप केल्याचं आपल्याकडे पोलिसांनी बातम्या दिलेल्या आहेत. प्रामाणिकपणे किती कथा आहेत. अगदी काय रिक्षावाल्यानं 10-10 तोळं सोनं असलेली बॅग परत दिलेली आहे आणून. जर ती सापडली बॅग आणि जर रिक्षावाला गायब झाला असतं तर त्याला काय म्हटलं असतं लोकांनी, काय म्हटलं असतं? लक्षात आलं ना? मग हे Kishor Patil गायब झाले, मग त्यांना काय म्हणायचं? तुमचं तुम्ही ठरवा. तर दुसरा मुद्दा असा आहे की Kishor Patil यांच्या रूममध्ये जर पैसे सापडले तर ते पोलिसांसमोर हजर होण्याऐवजी गायब का झाले? त्याच्या पुढचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. Kishor Patil यांच्या रूममध्ये आलेले पैसे कुणाकडून गोळा केले होते? हे पैसे आले कुठून? याचा सोर्स तर माहित पाहिजे. त्यामुळे तो सोर्स काही कळला नाही. हे कोणासाठी होते तेही कळलं नाही. आता मुद्दा असा आहे की असे जर प्रश्न विचारले तर या प्रश्नांची लांबी 4 किलोमीटर लांब होऊ शकते. एवढे प्रश्न याच्यातून निर्माण होत आहेत नीट व्यवस्थित. आता पुढचा गंमत आहे का? गंमत ही आहे की इतकं गंभीर प्रकरण घडल्यानंतर या प्रकरणात गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. आज तागायत 6 ते 7 दिवस, आठवडा झाला, गुन्हा दाखल झालेला नाही. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला नाही. मी काही पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो तर ते असं म्हणाले की 10 लाखाच्या वरची रक्कम जर बेनामी सापडली, बेहिशोबी सापडली, याच्यावर कोणी क्लेम केलं नाही तर ते प्रकरण जातं इन्कम टॅक्सकडे. इन्कम टॅक्स त्या पैशाचा सोर्स शोधते, त्या व्यक्तीची चौकशी करते आणि हे पैसे कुठून आले, काय आले, कशासाठी घेतलेले होते किंवा या पैशांचा नेमका मार्ग काय यायचा तो शोधते. पण अद्यापपर्यंत इन्कम टॅक्सनं 6 दिवसांमध्ये याच्यामध्ये काही केलंय का? काहीही केलं नाही. अनिल गोटेंना फोन केला, त्याला अनिल गोटेंनी असं सांगितलं की इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांना सांगितलेलं आहे की तुम्ही या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करा, गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही या प्रकरणाचा तपास करू. म्हणजे इन्कम टॅक्स त्या प्रकरणावरती बसून आहे, काहीही करत नाहीये. तिसरा प्रश्न, सरकारने या प्रकरणामध्ये काय केलं? तर सरकारनं घोषित करून टाकलं की devendra fadnavis म्हणाले की अशा पद्धतीनं एखादी समिती बदनाम होत असेल तर ते काही योग्य नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्ही याची SIT चौकशी करू, SIT चौकशी करू आणि अध्यक्षांना सांगून ते प्रकरण एथिक्स कमिटीकडे पाठवू, तिथं सुद्धा निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. SIT चौकशीची घोषणा झाली आहे का? आज तागायत तरी SIT चौकशीची घोषणा 7 दिवसांनंतर तरी झालेली नाहीये. एथिक्स कमिटीकडे प्रकरण पाठवण्यात आलंय का? तर काल त्याची घोषणा जी आहे ती नार्वेकरांनी केली आहे. राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष आहेत. आता मुद्दा असा आहे की यातली एकही गोष्ट जर घडत नसेल तर ते पैसे आले कुठून, गेले कुठे, हे प्रश्न विचारले जाणार. पण मुद्दा असा आहे की जसं आपल्याकडे अनेक SIT नेमल्या जातात, SIT एक फॅशनेबल गोष्ट आहे, SIT ही एक फॅशन आहे की सगळ्यात गंभीर प्रकरण असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर काही तपास काय झाला हे जर काही तुम्हाला समोर सांगायचं नसेल, SIT स्थापन केलेली आहे, SIT त्याचा तपास करते, त्याच्यामध्ये कुणी इंटरव्हेन्शन करता कामा नये. तुम्हाला कल्पना आहे का, संतोष देशमुख प्रकरणामध्ये पण SIT स्थापन केली होती. ती SIT स्थापन केल्यानंतर सुद्धा ज्या गोष्टी SITनं तपास करायच्या होत्या, ज्या गोष्टी SITनं समोर आणायच्या होत्या, त्यातल्या जवळपास 50 ते 60% गोष्टी ज्या आहेत त्या माध्यमांनी समोर आणल्या. SITने काय केलं? SIT नेमलेली असताना सुद्धा वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना कोण मदत करत होतं, कुठले अधिकारी, कुठले पोलीस मदत करत होते, हे कुणी समोर आणलं? हे समोर आणलं देशमुखांच्या भावाने, हे समोर आणलं माध्यमांनी, हे समोर आणलं सामाजिक कार्यकर्त्यांनी. म्हणून म्हटलं की SIT कशा पद्धतीने काम करते हे आपल्या सगळ्यांना नीट ठाऊक आहे. मुद्दा असा आहे की लोकांचा विश्वास जर वाढायचा असेल तर SITची चौकशी नुसती घोषणा SITची होऊन चालणार नाही, तर त्याचा GR निघावा लागेल, त्याचं ती हेड कोण करणार SIT ते समजावं लागेल आणि मग या सगळ्यानंतर पुढचा प्रोसेस व्हावा लागेल. पण ती SIT नेमलेली नाहीये. आता मुद्दा असा आहे की या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला नाही, बाय प्रोसेस ही बरोबर गोष्ट आहे का चुकीची गोष्ट आहे? तर बाय प्रोसेस पोलीस म्हणतात की बघा आम्ही हे प्रकरण ITला सोपवलं, पण आठवण करून देतो तुम्हाला, इथं 1 कोटी 84 लाख रुपये रोख सापडलेत, सापडलेत बरं का, पैसे पोलिसांनी मोजलेत. तुम्हाला एका प्रकरणाची आठवण करून देतो. अनिल देशमुख या राज्याचे गृहमंत्री होते आणि त्या अनिल देशमुखांच्या विरोधामध्ये परमवीर सिंग नावाच्या पोलीस आयुक्तांनी एक पत्र लिहिलं होतं की हे 100 कोटीची वसुली करतायत. पैसे सापडले नव्हते, कॅश सापडली नव्हती. एका पत्राच्या आधारावरती ईडीने गुन्हा दाखल केला होता, सीबीआयने गुन्हा दाखल केला होता आणि तपास चालू केला होता. एका पत्राच्या आधारावरती, एका पत्राच्या आधारावरती. इथं कॅश समोर आहे, सापडलीये, मोजलीये, पोलिसांना माहिती आहे, इन्कम टॅक्सला माहिती आहे, पोलिसांनी कारवाईच केलेली नाहीये. आता मुद्दा असा आहे की ज्या अनिल देशमुखांच्या घरी ईडी सीबीआयने 150 धाडी टाकल्या असं त्यांचं म्हणणं आहे. देशमुखांच्या पुस्तकात त्यांनी म्हटलं की माझ्या घरी कुटुंबांवरती, नातेवाईकांवरती, मालमत्तांवरती एवढ्या धाडी पडल्या, ज्यांच्याकडे केवळ एका पत्राच्या आधारावरती कारवाई झाली. आता 1 कोटी 84 लाख रुपये रोख सापडलेल्या लोकांच्या घरांवरती किती धाडी पडायला पाहिजे? 7 दिवसामध्ये कुठं धाड पडल्याची, कुठे चौकशी झाल्याची, कुठं अधिकाऱ्यांनी जाऊन इन्कम टॅक्सची धाड पडली आहे यातल्या कोणावरती, संबंधित असलेले लोक, अभिनेते, सहअभिनेत्यांच्यावर पाहिले तुम्ही? नाही. मग प्रश्न असा आहे की गेल्या 7 दिवसामध्ये या पैशाबद्दल केलं काय? इन्कम टॅक्स म्हणतंय, इन्कम टॅक्सचे अधिकारी म्हणतात की पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही तपास चालू करू. इन्कम टॅक्स काय करत नाहीये. पोलीस म्हणतात आम्ही प्रकरण इन्कम टॅक्सकडे दिलंय. सरकार म्हणते SIT समिती, SIT नेमू, ती SIT अद्याप नेमलेली नाहीये. एथिक्स कमिटी कोणाची चौकशी करणार आहे? एथिक्स कमिटी चौकशी कधी करेल?
विधिमंडळ चौकशी करेल, त्या एथिक्स कमिटीसमोर हे सगळ्या आमदारांना अपिअर व्हावं लागेल का? त्यांना माहिती आहे का काय घडलेलं होतं? आता मुद्दा असा आहे की मग हे गोळा केलेले तथाकथित किंवा अलेजेडली ज्याला आपण म्हणतो आरोप, पैसे जे आहेत ते आले कुठून, याचा शोध कदाचित आपल्याला माहीत नाही, पण ज्यांनी हे पैसे गोळा केले, ज्यांच्याकडे हे पैसे सापडले त्यांना माहिती असेल. पण ते होते कोणासाठी? मला असं वाटतंय की बऱ्यापैकी गोष्ट क्लिअर झालेली आहे, बऱ्यापैकी क्लिअर झालेली आहे. म्हणजे तुम्हालाही कळलंय की पैसे कुठून आले होते, लोकांनाही कळलंय की पैसे कुठं चालले होते. मी मागच्या कार्यक्रमामध्ये म्हटलं होतं, सगळ्यात आवाज करणारी गोष्ट कुठली असते? सगळ्यात जास्त आवाज करणारी गोष्ट, तर सगळ्यात जास्त आवाज होतो पैशांचा. पैशांचा आवाज सगळ्यात मोठा असतो. पैसे ज्याच्याकडे आहेत त्याचा आवाज सगळ्यात जास्त असतो. पैशाला पाय आहेत, पैशाला हात आहेत, पैसे बोलतात, पैशाला आवाज येतो. त्यामुळं ही जी रक्कम आहे 1,84,00,000 रुपयांची, ती रक्कम बोलतीये, ती रक्कम सांगतीये आपली व्यवस्था किती भ्रष्ट आहे, ती रक्कम सांगतीये आपल्याकडे कशी वसुली होते, ती रक्कम सांगतीये की काय चाललंय या समित्यांच्या माध्यमातून, ती रक्कम सांगतीये. तुम्ही तपास करा किंवा नका करू, तुम्ही त्यांना शिक्षा द्या किंवा नका देऊ, पण ती रक्कम बोलतीये. आणि ती रक्कम तोपर्यंत बोलेल जोपर्यंत पोलीस, इन्कम टॅक्स किंवा सरकार या प्रकरणाची नीट चौकशी करणार नाही तोपर्यंत. अर्थात नेहमीप्रमाणे रोज नवीन काहीतरी घटना घडते, माध्यमांमध्ये चर्चा होतात, दुसऱ्या दिवशी नवीन घटना घडते, पहिल्या दिवशी चर्चा थंड्या बस्त्यात जाते, तिसऱ्या दिवशी नवीन घडतं, दुसऱ्या दिवशीचं परत बासनात गुंडाळलं जातं. Mumbai Tak तसं करणार नाही. Mumbai Tak जोपर्यंत या पैशांचा आवाज जो आहे त्यामागचा चेहरा समोर येत नाही तोपर्यंत Mumbai Tak हे प्रकरण लावून धरेल. आता मुद्दा असा आहे की जबाबदारी सरकारची आहे. आता सरकारची म्हणजे कोणाची? गृहमंत्री devendra fadnavis, मुख्यमंत्री devendra fadnavis, ही जी काही अंदाज समिती आहे ज्यांना रिपोर्ट करते ते फिनान्स मिनिस्टर अजित पवार आणि arjun khotkar ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाचे नेते, पक्षाचे प्रमुख स्वतः eknath shinde यांची जबाबदारी आहे. त्यांनी राज्याला येऊन समोर सांगितलं पाहिजे की हे पैसे आले कुठून आणि चालले कुठे होते. आणि अशाच पद्धतीनं राज्यामध्ये तुमच्या आमच्या कष्टाचा, घामाचा, टॅक्सपेयरचा पैसा वाया जातो का? मुंबईमध्ये जे तुम्ही मोठ्या खड्ड्यांमधून, धुळीमधून प्रवास करता तर तो तुम्हाला का करावा लागतो? तर जो 100% वापरला गेला पाहिजे पैसा तिथे, तिथून तो असा कुठे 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 लीक होत असतो. तर लीक झालेला पैसा आवाज करतो आणि लीक झालेला पैसा दोन ठिकाणी आवाज करतो. जिथून लीक झाला आहे, म्हणजे समजा रस्त्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर तो खड्डा जो असतो तो बोंबलत असतो आणि जिकडे चाललाय तिथेही तो आवाज होत असतो. त्यामुळं सरकारची जबाबदारी आहे, लोकांचा जर विश्वास तुमच्यावरती वाढावा असं वाटत असेल तर हा पैसा, या पैशाचं पुढं काय झालं, या पैशामागचे चेहरे कोण आहेत, हे कुणी वसूल केले, कुणाकडून वसूल केले आणि कुणासाठी केले, याची उत्तरं लवकरात लवकर महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडली पाहिजे. प्रश्न 1 कोटी 84 लाख रुपयांचा नाही आहे. प्रश्न आहे की या प्रॅक्टिसेस आपल्याकडे स्वाभाविक झाल्यात का? त्यामुळे आजची गोष्ट इथं संपली आहे. गोष्टीचा अर्थ अन्वयार्थ तुम्हाला कळाला आहे. आता तुमचं काम आहे प्रश्न विचारून सरकारला आठवण करून देत राहणं. जनता ही विक्रमाच्या मानगुटीवरच्या वेताळासारखी असली पाहिजे. ती प्रश्नासकट त्यांच्या मानगुटीवर बसली पाहिजे आणि ती जबाबदारी तुमची, आमची, सगळ्यांची आहे. तुमचे काही प्रश्न असतील, काही कमेंट्स असतील तर त्या निश्चितपणे नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai Tak चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये इथंच थांबतोय. पाहत राहा Mumbai Tak.